नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण hingoli जिल्ह्यातील रिअल गव्हाचे व ज्वारीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर मग चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
हा किलो बावीस.
पाच पच्चीस तेवीस सौ पाच पचास पचपन पंच्याहत्तर ऐंशी चोवीस सौ पाच पच्चीस तीस तीस. हा चोवीस तीस. इकडे गौरव टोने.
ठीक आहे, ठीक आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे चोवीसशे तीस रुपये प्रति क्विंटल.
आणतो आणतो.
गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चोवीसशे चोवीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बावीसशे साठ रुपयापासून ते तेवीसशे तीस रुपयापर्यंत. आणि गव्हाची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर पंचवीसशे सव्वीसशे असा आज hingoli मार्केटमध्ये गव्हाला भाव चालू आहे. गव्हाची आवक आलेली आहे तेवीसशे क्विंटलची. पुढील बाजारभाव ज्वारीचे बघूता आज काय भाव चालू आहे ज्वारीले ते.
ए बावीस पचास साठ पंच्याहत्तर तेवीसशे पच्चीस ए तेवीसशे पंचवीस गजू चाळीस पचास साठ तेवीस साठ पैसष्ट सत्तर पंच्याहत्तर अस्सी पच्याऐंशी चोवीसशे पाच चोवीस पाच गजू.
हो शेखर सेठ, पाच दोन येऊन पाच काय नाही मालता ऐकू नाही बोलायचं. हा कोण बोलायचं?
हो नाही ए चोवीस पाच चोवीस पाच.
नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. शेखर सेठ चोवीस पाच सोडू का? माल जवळ येऊन पाय एकदा. पाच ध्यान द्या. शेखर सेठ पाहू दे, ते नाही सोडायचं.
हो दादा चोवीसशे पाच जाधव
ओ दादा चोवीस पाच देखो माल सफेद है, सुपर है माल.
आहे का? चोवीस दस पच्चीस पंच्याहत्तर चोवीस पंच्याऐंशी नव्याण्णव चोवीस पंचवीसशे पाच दस
पंचवीसशे म्हणाले.
पच्चीस
पच्चीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर ऐंशी ए पंचवीसशे ऐंशी.
पंचवीस.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ज्वारीला भाव लागलेला आहे पंचवीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी बघू शकता अशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये ज्वारीला जास्तीत जास्त भाव चालू आहे साडे बावीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी चांगली असेल पंचवीसशे पंचवीसशे ऐंशी रुपये असा आज hingoli मार्केटमध्ये ज्वारीला भाव चालू आहे. ज्वारीची आवक आलेली आहे आठशे क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.